नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींना आज तुम्हाला दाखवते महाराष्ट्रीयन पदार्थ. तर हा महाराष्ट्रीयन पदार्थ तुम्ही म्हणाल काय असून महाराष्ट्रीयन पदार्थ हा आहे बघा, एकदम 5 मिनिटात होणारा पदार्थ, 5-7 मिनिटात जास्तीत जास्त लागणारा तांदळाची उकड हा पदार्थ आहे. तोंडाला चव देणारा, अगदी भूक भागवणारा हा पदार्थ नक्कीच एकदा बनवून पहा. सोप्या पद्धतीत आहे, का अवघड काहीच नाही, तो अगदी सोपं सोपं होतं आणि कमी सामग्रीत उत्तम तऱ्हेची बनतात. 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर 1 वाटी दही घ्यायचं. इथे घेतलेलं आहे बघा हिंग, मोहरी घेतली, जिरं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि लाल मिरच्या पण घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व घेतलेले आहे. पाणी घ्यायचे आपल्याला, म्हणजे हे सर्व जिन्नस आहे आपले. पहा बरं, आता हे मी घेते एक जागी गोळा करते आणि ह्याचं साहित्य तुम्हाला सांगते. 1 वाटी तांदळाचं घेतलं पीठ ना, 1 वाटी दही घ्यायचं आणि दही आंबट गोडवर त्याच्यावर या दहीचं जास्त, माझं आंबट आहे दही म्हणून मी छोटी वाटी जरा घेतलेली आहे, नाही तर कमी असतं तर एवढीच वाटी घेतली असती. आता ह्यात पीठ किती आहे, 1 वाटी ना, तर आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचे. तर कमी होतं थोडंसं 2 वाट्याला, तर मी आता परत घेते थोडंसं. वाटलं तुम्हाला अजून थोडंसं टाकावं, कधी कधी तांदूळ पण हे होतं काय, काही काही तांदळाचं पीठ जास्त लागतं पाणी, काहींना कमी लागतं. तर तुमच्या याच्यावर आहे पाणी तुम्हाला घट्ट करायचं जास्त का पातळ करायचं, ते नंतर पाण्याचं पुढे तुम्ही बघू शकता आता पुढे काय होईल ते. आणि मध्ये मध्ये टिप्स देते ते पण लक्षात ठेवा, कशाने काय होतं कशाने काय होतं. पटकनी होणारी रेसिपी आहे, मात्र तोंडाला चव आणणारी मात्र आहे. आजारी पडला असलं तर हे बनवून खायला घाला, तुमचा आजार पळून जाईल, ताकद येणार, शक्ती येणार आणि तंदुरुस्त होणार. डाएटसाठी पण उपयोगी पडणारा आहे हे. म्हणजे तुम्ही डाएट करत असला तर ह्याच्यात कमी तेल लागतं, सामग्रीत कमी सामग्रीत बनतं, म्हणून डाएटसाठी पण उपयोगी पडतं. हा बऱ्याचशा गोष्टीसाठी उपयोगी पडणारा हा आहे आणि भूक भागवण्यासाठी तर खूप छान आहे. तोंडाला चव आणण्यासाठी म्हणजे टेस्टी तर भरपूर, म्हणून नक्कीच करून पहा एकदा. तांदळाची उकड म्हणतात याला, नाव आहे. बरेच लोक करतात, काही तांदळाची पेज बनवतात, काही तांदळाची पिठी बनवतात, काही तांदळाची उकड बनवतात. आजारी पडले असलं तर त्यांना खायला देण्यासाठी किंवा डाएटसाठी उपयोगी, डाएटसाठी किंवा असं नाश्त्यासाठी, म्हणजे किती बऱ्याच जागी हा चालू शकतो. तर इथे बघा तेल घेतलेले आहे 2 चमचे, जास्त नाही, फक्त 2 चमचे. तुम्हाला वाटलं तर तेल घ्या, नाही तर तूप घेतलं तरी चालेल. साजूक तुपाचं 2 चमचे टाकलं बारके तरी चालतील, मोठं पण नाही, नाही तर मोठा एक टाकला तर पुरेसा आहे. जास्त काही टाकायला लागत नाही, पण लागते मात्र मस्त एकदा बनवून पहा. तर मी इथं मोहरी टाकलेली आहे, जिरं पण टाकलेलं आहे, हिंग टाकलेलं आहे. हिंग टाकायचाच मात्र हिंगाने स्वाद छान येतो आणि सुगंध त्याचा भरपूर पसरतो, टेस्ट वाढती, म्हणून हिंग टाकायचं. मिरच्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत त्या टाकले, एक लाल पण का घेतलेली आहे, 2 लाल आणि एक हिरवी. कढीपत्ता भरपूर सारा घालायचा आहे. मस्त हे सगळं मिक्स करून घ्यायचे. मैत्रिणींनो, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न असतो माझा हमेशा आणि वेगळं दाखवण्याचा प्रयत्न असतो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत जा, तुम्हाला हा रेसिपीमध्ये वेगळं वेगळं दिसणार काहीतरी. कशात काय घातल्याने काय होतं, कशात टिप्स तर आहेच भरपूर, काय केल्याने काय होतं, काय केल्याने काय होतं, म्हणून नक्कीच व्हिडिओ पाहत जा संपूर्ण. याला स्लो गॅस करून ठेवलेला आहे मी, फास्ट नाही करायचा का की हिंग टाकलेलं आहे ना, हिंग करपून जाईल. चिली फ्लेक्स अर्धा चमचा टाकायचा आपल्याला, दिसायला छान दिसतं म्हणून चिली फ्लेक्स टाकले. नाही नसलं तुमच्याकडं नका टाकू. पहा आता छान मी स्लो गॅस करून भाजून घेणार आहे. ती मेन गोष्ट एकदम स्लो करायचं का की फास्ट केल्यानंतर जिरं ते सगळंच करपून जाईल. तुम्हाला सांगते, पहिली पण सांगते, आता परत सांगितलं. आहा, मस्त फोडणी बसलेली आहे, सुगंध फार दरवळतोय फोडणीचा, खूप छान. रंग पहा, कढीसारखा रंग, पांढऱ्या कढीसारखा रंग आलाय ना. मिरच्या अगदी अगदी एकमेकाला टक्कर घेतात पहा. आता ह्याला मेन गोष्ट हलवत राहायचं मैत्रिणींनो, ह्याला थांबवायचं नाही का की हे थांबलं का फसलं तुमचं, का की लगेच करपतं. पीठ आहे ना तर करपणार खाली, म्हणून थांबायचं नाही जरा पण. सारखं हलवत राहायचं. आता घट्ट व्हायला लागली आहे पहा. मीठ टाकायचं चवीनुसार, हा मात्र मीठ राहिलं तर आपलं टाकायचं ना, मीठ चवीनुसार त्यात टाकून द्यायचं आणि मग मिक्स करायचं. मीठ पण ह्या स्टेपला टाकायचं, पहिले टाकायचं नाही, नाही तर तुमची हे आहे ना फुटून जाणार, शितडे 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 बनणार, का की दही टाकलेले आहे आपण. मग ह्या स्टेपला मीठ टाकायचं लक्षात ठेवा.
का की ह्याला घट्टपणा होत चाललेला आहे, म्हणून फुटायचा चान्स नाही. मस्त मिक्स करत राहा, थांबू नका. भरपूर वेळा मी सांगते थांबू नका, का की गॅस जरा फ्लास करून ठेवलेला आहे, स्लो नाही. तर हे तुम्ही 4 वाजता नाश्त्यासाठी खाऊ शकता किंवा तुम्ही दुपारी जेवणासाठी बी खाऊ शकता, सकाळी नाश्त्यासाठी खाऊ शकता. कोणी पाहुणे आलं तर त्यांना पण बनवू शकता, मुलांना कोणी आजारी पडलं त्यांना पण बनवून देऊ शकता. भरपूर काही जागी चालतं हे. तर ह्याला मी झाकून ठेवणार आहे बारीक एकदम स्लोवर गॅस करून 5 मिनटं, फक्त 5 मिनटं बारीक गॅस करून ठेवायचं. थांबायचं, जरा दम काढायचा आहे, हलवायचं नाही जरा पण. ते 5 मिनटात तुमची रेसिपी तयार होणार आहे. पहा तुम्ही नुसतं झटपट रेसिपी म्हणतात ना, आता झालेली आहे 5 मिनटं. किती छान फुललेलं आहे पहा. याला कोथिंबीर टाकते आणि याला जरा वर खाली करून घेते. मस्त समजायचं कसं आपल्याला झालंय ते, तर त्याला वरून शाईन येते. हे बघा आता शाईन आलेली आहे त्याला, त्या चकाकी येते त्याला वरून, मग समजायचं आता झालेली आहे. तर प्लेटमध्ये काढून घेते मी. ह्याने पोट पण भरतं लगेच मैत्रिणींनो, लगेच पोट भरतं. झाली आपली डिश तयार. कधीही का, संध्याकाळी, सकाळी, दुपारी नाश्त्याला द्या, कधीही खा. तर वरून मी जरासा तडका देणार आहे तेलाचा. हे बघा मस्त तेलाचा तडका देते, थोडीशी कोथिंबीर पण टाकते. वाव वा, मस्त तडका बसलेला आहे. आणि आता घ्या खायला बघू तुम्ही. चमचा टाका त्याच्यात, मिरची टाका 1-2 बाजूला, त्या चमच्याने खा जरा मस्त एकदम. तोंडाला तर चव येईनच मैत्रिणी तुमच्या. पण माझी रेसिपी कशी झाली नक्कीच सांगा मैत्रिणी. बाय, परत भेटूया काहीतरी वेगळं.